नमस्कार, माया मिरॅकल किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी तोंडात लगेच विरघळणारे उकडीचे मोदक पाहणार आहोत. त्यासाठी लहान लागणारे साहित्य बघा. तीन वाट्या आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी तांदूळ स्वच्छ धुवून सहा तास हडकवलेलं आहे आणि नंतर आपल्याला गिरणीतून दळून आणायचं आहे. नंतर मी तीन वाटी खोलेलं खोबरं आहे आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. एक चमचा खसखस, एक चमचा साखर, अर्धा चमचा वेल वेलची पूड, अर्धा चमचा मीठ आणि तूप इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे. तीन पिटी आहे तांदळाची, तर आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. इथं तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे बघा, आणि त्या पाण्याला उकळी आणायची आहे आपल्याला. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालणार आहे आणि एक चमचा साखर घालणार आहे, जेणेकरून आपलं जे तांदळाची पिठी आहे ती अगदी त्याची चव छान लागणार आहे. त्यासाठी आपल्याला साखर घालायची आहे. इथे इथे तुम्ही निम्मं पाणी आणि निम्मं दूध जरी घातलं तरीसुद्धा चालू शकते. आणि इथं मी एक चमचा तूपसुद्धा घातलेला आहे, जेणेकरून आपलं पीठ असं मऊ मऊसर होईल. तर इथं पाण्याला उकळी आलेली आहे बघा, आणि जी आपली तीन वाटी पिठी आहे ती या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. छान असे मिक्स करायचे बघा. दोन वाट्या घालून झाल्या. तीन वाट्याचं आपलं मेजरमेंट आहे बघा. इथं मी पीठ मिक्स केलेलं आहे आणि नंतर आपल्याला हे सर्व मिक्स केल्यानंतर एक दहा मिनटासाठी आपल्याला हे पीठ वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. छान असं पीठ वाफवल्यानंतरच ते छान मळून घेतलं जाणार आहे. त्यासाठी ह्या पिठीसाठी खास करून आंबेमोहर तांदळाचाच वापर करा. खूप छान मोदक होतात, अगदी मऊ लुसलुशीत होतात, तोंडात घातलं की लगेच विरघळतात असे हे मोदक होतात. चला तर इथं आपलं पीठ वाफवण्यासाठी तयार झालेलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं याची उकड काढायची आहे. ही उकड होऊसपर्यंत गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आणि कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे आणि नंतर आपल्याला एक चमचा खसखस घालायची आहे. इथं आपण सारण तयार करत आहोत मोदकासाठी. तर मी इथं खोबऱ्याचा किस, खसखस, गूळ आणि वेलचीपुडी इतकंच साहित्याचा वापर केला आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही घालू शकताय, काजू, बदाम, पिस्ता.
अशा पद्धतीने खवासुद्धा घालू शकताय आणि करू शकताय. तर इथं मी मोजक्या साहित्यात आपले उकडीचे मोदक करत आहोत. करून पहा, खूप सोपी आहे, अजिबात अवघड काही नाही आहे. तर इथं खसखस भाजल्यानंतर आपल्याला जो खवलेला नारळ आहे तो घालायचा आहे. इथं मी नारळ हा मिक्सरमधून काढलेला आहे, तर तुम्हीसुद्धा मिक्सरमधनं काढू शकताय आणि ह्या पद्धतीनं करू शकताय. तर अशा पद्धतीनं आपलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यातलं जरासं पाणी आटलं पाहिजे खोबऱ्यातलं आणि नंतरच आपल्याला गूळ ॲड करायचा आहे त्याच्यामध्ये. तर बघा आपलं खोबरं जरा कोरडं होत आलेलं आहे बघा तुपामध्ये. ते कोरडं झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर सतत ढवळत राहायचं आहे, पूर्णपणे त्यातलं पाणी कोरडं झालं पाहिजे खोबऱ्यातलं. तर अशा पद्धतीने हलवून छान घ्यायचं आहे. बघा इथं छान वाफ पण यायला लागली, आपलं खोबरं कोर कोरडं पडले बघा. तर इथं मी गूळ घालत आहे बघा. तीन वाटी खोवलेल्या खोबऱ्याला दीड वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. याच प्रयात याच प्रमाणाचा वापर करा आणि मोदक करून बघा. तर इथं गूळ घातलेला आहे आणि छान असं सारण तयार व्हायला लागले. सारणचा कलरही बदलत चालला आहे बघा. आता गुळामुळे पाणी सुटत आहे, त्या गुळाच्या पाण्यामध्येच आपलं हे खोबरं वगैरे खूप छान शिजणार आहे बघा. सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. छान असं आपलं सारण भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला छान असा वास येणार आहे. आणि नेहमी सारणमध्ये तूप घातलं ना तर एक वेगळाच त्या सारणाला वास छान येतो, सुगंध छान येतो. तर तुम्हीही अशा पद्धतीने करून बघा सारण, तर छानच होईल. आपण इथं उकडीसाठी जी पिठी ठेवलेली आहे ती आता जवळजवळ थंड होत आलेली आहे आणि आपलं सारण पण इथं तयार होत आलेलं आहे बघा. छान असं भाजून घ्यायचं आहे. अजून थोडा गूळ आहे बघा विरघळायचा आहे, त्यासाठी आपल्याला गूळ बारीकच चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून पटकन तो शिजला जाईल. इथं आपलं सारण छान भाजायला लागले बघा. छान सारण भाजल्यानंतर आपण चेक करायचं आहे.
की आपल्या ते बोटाला चिटकतंय का नाही ते सारण चेक करायचं आहे. नाही चिकटलं तर समजायचं की आपलं सारण तयार इथं झालेलं आहे. तर इथं मी सारण तयार झाल्यानंतर वरून वेलची पूड घालत आहे. वेलची पूड चांगली मिक्स करून घ्यायची आहे. बघा, सगळं गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला वेलची पूड घालायची आहे, जेणेकरून त्याचा सुगंध आहे असा राहील. तर इथं आपण उकड उकड जी करण्यासाठी ठेवलेली होती पिठी ती आता परातीमध्ये काढून घ्यायची आहे. गरमच आहे त्यामुळे मी इथं मॅशरचा उपयोग करायला लागले बघा, कारण पीठ खूप गरम आहे. त्या त्याच आधाराने मी सुरुवातीला सगळे ज्या गाठी आहेत त्या फोडून घेणार आहे आणि ते पीठ एकजीव करणार आहे. जरासं थोडं गार झाल्यानंतर, अगदीच गार नाही, कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण चांगलं मळलं तरच आपले उकडीचे मोदक छानरीते होऊ शकतात, म्हणजे अगदी हलके होऊ शकतात. त्या पिठाला अजिबात चिरा वगैरे पडणार नाहीत. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, सगळ्यात जास्त दक्षता पिठाची घ्यायची आहे. आपली उकड चांगली झाली तर आपले मोदक चांगले होतात. तर इथं बघा मी मॅशरच्या साहाय्याने छान असं उकड हे केलेले आहे बघा, एकजीव झालेलं आहे. आता मी हातानं काय करायला लागले, मळायला लागले. अगदी छान मळून घासून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे बघा. खूप वेळ लागतो, जवळजवळ दहा मिनटं लागतात मळायसाठी, पण मोदक मात्र खूप छान होतात. अगदी मऊ लुसलुशीत असे मोदक होतात. जितकं तुम्ही पीठ मळाल तितके तुमचे मोदक छान होणार आहेत. तर आपल्याला इथं तुपाचा हात लावून आपल्याला ही काय करायची आहे, पिठी चांगली मळून घ्यायची आहे. छान अशी पिठी मळायची आहे बघा. तर आता इथं परत मी तुपाचा हात लावत आहे. मी आता जसजसं पिठी मळायला लागले तसतशी माझी पिठी अगदी हलकी होत चाललेली आहे बघा. तुम्हाला जाणवेलच, तुम्ही करून बघा, आवर्जून करा मोदक आणि मग मला सांगा की मळताना तुमची पिठी कशी झालेली आहे. तर इथं माझा गोळा झालेला आहे बघा मळून. मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवते की माझी पिठी चिरते का बघा. मी इथं दाखवायला लागले. खूप छान अशी पारी तयार व्हायला लागली बघा, त्याची कुठेही चीर पडत नाही आहे बघा. तर आपण हाताने पण पारी बनवू शकतो किंवा लाटूनसुद्धा बनवू शकतो. इथं मी लाटून घ्यायला लागले बघा. छान अशी लाटी करायची आहे, पुरी स पुरी जशी लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे. हे बघा मी इथं लाटून घ्यायला लागले. खूप छान असं मऊ कापसासारखं झालेलं आहे पीठ, हलकं फुलकं झालेलं आहे. तर इथं लाटून झालेली आहे आणि याच्यामध्ये मी आता सारण घालणार आहे बघा.
हे बघा, इथं सारण मी घातलेलं आहे. तर एकाच दिशेने आपल्याला काय करायचे आहेत, कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी सारण घातलेलं आहे आणि एकाच दिशेने काय करायला लागले, कळ्या पाडून घ्यायला लागले. अगदी जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जितक्या जवळ कळ्या पडतील ना तितके छान मोदक आपले दिसतात, कळीदार मोदक दिसतात बघा. त्यामुळं आपल्याला काय करायचे आहेत, छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. मी इथं बघा कळ्या पाडायला लागले छान. तर इथं माझा मोदक तयार होत आहे बघा. तर अशा रीतीने खूप सोपं आहे उकडीचे मोदक, तुम्हीही करून बघा आणि तुम्हाला कसं काय वाटतं ते तुम्ही मला सांगा. तर इथे माझा मोदक तयार झालेला आहे बघा. इथं मी तुपाचाच वापर केलेला आहे. तर इथं मी केलेला आहे बघा मोदक, खूप छान कळ्या पडलेल्या आहेत बघा मोदकाला. आणि शक्यतो करून मोदक पात्रामध्ये केळीच्या पानाचाच उपयोग करा. केळीचं पान असेल तर हळदीचं पान मिळालं तर अगदीच उत्तम. तर इथे माझे मोदक तयार झालेले आहेत बघा. खूप छान दिसायला लागलेत मोदक, तुम्हीही करून बघा. तर मी गॅसवरती आता पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी आणि हे मोदक पात्र मी आता त्या पातेल्यावर ठेवणार आहे, जेणेकरून ह्या मोदकाची उकड निघण्यासाठी. तर इथं मोदक झालेले आहेत बघा. तर ह्याच्यावरती आपण काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि बारा मिनिटासाठी आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचे आहेत. बारा मिनिटंच उकडून घ्यायचे आहे आणि इथं आपले मोदक तयार झालेले आहेत बघा. किती छान कलर आलेला आहे आणि मोदक चकचकायला लागलेत, याचाच अर्थ आपले इथे मोदक तयार झालेले आहेत. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वरून तुपाची धारही सोडा. धन्यवाद.